प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा कारले या फळाची माहिती आपणापुढे सादर करणार आहे. आता कारले म्हणजे ही कडू कडू फळ असलेल्या वनस्पतीच्या प्रजाती आहे कारले. आता आपल्याला माहीतच आहे, ते कडू कारले किती कडू असतात. आणि हे हे म्हणतो आपल्याला माहीत आहे की कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरी ते कडूचे कडू, तरी पण आपण आवडीने त्याचा भाजीकरता वापर करतो. काही काही लोक असतात ते काही असे कारल्याची भाजी आवडीने खात नाही, पण कारल्याची भाजी खाणं हे हितकारक असतं. तर अशा प्रकारे कडू फळ असलेल्या वनस्पतीची ही प्रजाती आहे. आता हे आपण याला शास्त्रीय नाव आहे ह्याचं मोडार्क कॅरेशिया, मोमार्डिका कॅरेशिया हे नाव आहे आपलं शास्त्रीय पद्धतीचं नाव. आणि आता इंग्रजीत, आता वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळे नावं याला संबोधिले जातात. इंग्रजीमध्ये कोणतं नाव म्हणतो, तर इंग्रजीत आपण इंग्रजीत बटरगुर्ट, बिटर गुर्ट आणि मराठीत याचा काय गोअर्ड असं म्हणतो आणि हिंदीमध्ये करेला म्हणतो, गुजरातीमध्ये करोलो आणि कानडीमध्ये हगलवकई आणि संस्कृतमध्ये कंदुरा. तर आणि बंगालीमध्ये वडकरेला अच्छे, वडकरेला अच्छे आणि तामिळमध्ये पाकल. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळे नावंसुद्धा ह्या कारल्याला दिलेले आहे. आणि हे कारले जर आपण पेरले तर हे कारल्याचे वेल असतात, कारल्याचे वेल असतात. तर हे आशिया, आफ्रिका आणि अशा उष्णकटिबंधामध्ये ही वेल खूप येतात. आणि कॅरेबिटन बेटी ही उष्णकटिबंध प्रदेशामध्ये आणणारे हे आहे, वेल आहे. आणि हे याला कडू, याला अशी या कारल्याला अशी कडू कडू चव असते म्हणून त्याचं वरचं कातडं कसं खडबडीत असतं, काटे काटे असतात. तर आपण त्याचा भाजीकरता उपयोग करतो. काही काही लोक ते खडबडीत त्याची जे वरची त्वचा असते ते काढून टाकतात. काही काही लोक त्या खडबडीत याच्यासहित भाजी करतात. तर अशा प्रकारे याचे वेगवेगळ्या प्रकारचे नाव आहे आणि अगदी त्याची चव म्हणजे कडू ते कडूच अशा प्रकारे. आता हे जे असतात ते कारले हे दोन लिंगी असतात, नर आणि मादी. तर याला फुलंही येतात. नर मादी असे दोन लिंग असतात. नर मादी कारले आणि मादी, नर लिंगी आणि मादी लिंगी अशा प्रकारे दोन प्रकारचे हे कारले येतात. आणि ह्या फळांची भाजी म्हणून आपण पाककृती बनवण्याचा प्रयत्न करतो, सांगितलंच तुम्हाला. आणि अनेक प्रकार आढळतात या कारल्याचे. याला पिवळ्या रंगाची फुलं येतात. याचा वेल असा वाढतो आणि त्याच्यावर पिवळ्या रंगाची फुलं येतात. एवढी एवढी 5 किंवा 7 सेंटीमीटर त्यांची लांबी असते. पानाची 5 किंवा 9 सेंटीमीटर लांबी असते. असे पानं असतात लांब लांब पाटोळ्यासारखे आणि विटासारखे. तर अशा प्रकारे ते आकारही त्या कारल्याचा तसाच असतो आणि बाह्य आकारला झालं कडवटपणा असंच असतं. आणि कारले फार कडू असतात आणि त्यांची जर आपण धुताना पाणी काही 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 आपण काय करतो तर मिठामध्ये चोळतो, भिजत घालतो, अशा प्रकारची आपली पाककृती असते. काही काही लोक नुसते असेही करतात. ते ज्याचे त्याचे खाण्याचे प्रकार आहे, ज्याला कडू खाणं आवडत असेल तर तसं करायचं. तर अशा प्रकारे याची आपण भाजीसुद्धा करतो. आता ह्या वनस्पती कारले तर हे एकाच वेलेवर हे शाखायुक्त वनस्पती असून अधिक केसाळ असते आणि सडपातळ लांबट तणावाच्या आधाराने मग ही वेल अशी बरोबर जाते कारल्याची. आणि पानं सांगितले 5-7 सेंटीमीटर, फुलंसुद्धा 5 ते सेंटीमीटर अशी त्याची लांबी असते. आणि ते काय असतात, ते देठावर येतात. फुलं कशावर येतात? ते देठावर येतात. लांब देठ, त्यांचा वेलीचा जो देठ असतो त्याच्यावरती फुलं येतात. तर अशा प्रकारे हिरवी पांढरी फुले येतात आणि पक्की फळे अशी गर्द नारंगी होतात. आता आपण जी हिरवी हिरवी कोवळी फळे असते त्याची भाजी करतो आणि मग ते अशी पिकून जातात तर ते अशी नारंगी रंगाचा त्यांना रंग येतो कारल्यांना. तर अशा प्रकारे ती चवीला खूपच कडू आणि मोठमोठ्या पुटकुळ्या. तर अशा प्रकारची भाजी आपण करताच उपयोग करतो. आणि भाजी खाणे, कारल्याची भाजी खाणे खूप जरुरीचं आहे, कारण ती जरी कडू असलो परंतु आपल्या शरीराला खूप उपयोग असतो. आपण जर कारल्याची भाजी खाल्ली तर आपली पचनशक्तीला मदत होते. एवढंच काय, आपण जर कारलं खाल्लं तर आपलं पित्त, खोकला आणि आपली जी त्वचा असते ती त्वचे रोगसुद्धा बरे होतात, कुष्ठरोगसुद्धा बरा होतो, बद्धकोष्ठतासुद्धा बरी होते. आणि एवढंच काय तर मधुमेह होत, मधुमेहाच्या माणसालासुद्धा कारल्याची भाजी उपयुक्त असते. तर अशा प्रकारे एवढंच काय, कारल्याचे आपण जर रसाचं, कारल्याचा रस पिळायचा ना प्यायचा तर आपलं वजनसुद्धा कमी होतं. तर अशा प्रकारे कारल्यामध्ये अ, ब, क जीवनसत्वसुद्धा असतं. आणि कारले जर खाल्ले तर आपली पचनशक्ती सुधारते. तो आपण असं समजू नका कडू म्हणून भाजी केली बायांनी आवडीनं, काही काही बायांना कोणाला आवडतं काही, तर त्यांच्या घरामध्ये भांडण झाल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या नवरोबाला जर कारल्याची भाजी आवडत नसली त्या बाईवर दुनफुन करून ती भाजी कडू म्हणून खाणार नाही आणि कटकट करेल. पण कडू कारली हे याची भाजी खाणं आपल्या आरोग्याला खूप फायदेशीर आहे. कारण ते कडू कारल्याचं फळ असतं ना, ते थंड असतं, पौष्टिक असतो आणि त्याच्यामुळे आपली पचनशक्ती वाढते, म्हणजे भूक लागते. तर अशा प्रकारे कडू कारलं म्हणून त्याचा धिक्कार करू नका. आणि म्हणता बी ना, कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी ते कडूचे कडू. असं जरी असलं तरी पण कारल्याची भाजी खाणं खूप आवश्यक असतं आणि ते आवश्यक खा, आपली पचनशक्ती वाढेल आणि त्वचेचे रोग बरे होतील. ते थंड असतात, ते पौष्टिक असतात, अ ब क जीवनसत्व असतात. तर नुसतं कडूपणावर न जाता कारल्याची भाजी आवश्यक आणि आपली पचनशक्ती वाढवा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.